आरोपीला वाचवण्यासाठी राजकीय दबाव येत आहे अशा पद्धतीने चर्चा आहे, तर तुमचं म्हणणं काय आहे याच्यावर?
राजकीय दबाव आहे, 100% दबाव असल्यामुळं कुठले शासन
कुणाचा दबाव आहे असं तुम्हाला वाटतं?
sambhajipatilnilangekar, Sanjay Bansode आमच्या गावामधनं गेले, त्यांनी एकही भेट दिलेली नाही.
कोण गेलं गावातून?
संजय बनसोडे गेलेले आहेत, सेवानिवृत्ती करण्यासाठी गेले, पण आम्हाला कुटुंबाला भेट दिलेली नाही. त्यांनी याच्यावर विचार थोडा सुद्धा केलेला नाही.
क्रांतिकारी जय भीम, फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झालंय, काय झालंय हे सर्वांनाच माहित आहे. 77 वर्ष झालं, 78 वर्ष झालं देश स्वातंत्र्य झाला, परंतु देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा या देशातील माणसं स्वातंत्र्य झालीत का हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. आणि देश कुणाकडून स्वातंत्र्य झाला तर जुलमी इंग्रज होते, बाहेरच्या देशातले जे इंग्रज होते, इंग्रज सरकार होतं, त्याच्यापासून मुक्त झाला किंवा आझाद झाला. परंतु या देशातील मनुवादी प्रवृत्ती किंवा या देशातील जातीवादी प्रवृत्ती, या देशातील सामंतशाही प्रवृत्ती, या देशातील भांडवलशाही प्रवृत्ती, या प्रवृत्तीतून आपला देश आझाद झालाय का हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी या 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला या देशातील दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये ज्याच्यावर अन्याय होतो त्या समाजामध्ये किंवा या देशामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झालेला आहे. स्वातंत्र्याचे अमृत कलश सर्वत्र वाटले जात आहेत किंवा अमृताचा आनंद हे केला जात आहे, आनंदित होऊन वाटला जात आहे, परंतु आमच्या वाट्याला काय आहे, त्या विष दिलं जात आहे आणि विष देऊन इथं माणसं मारली जातात का हा देखील प्रश्न या देशामध्ये निर्माण झालेला आहे. सचीन सुर्यवंशी यांचं हत्याकांड जे झाले आहे तर तब्बल 2 महिने उजाडलेला आहे, परंतु त्यांचे जे मारेकरी आहेत त्यांना अद्यापपर्यंत अटक केलेली नाही. लातूर जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त किंवा दलितावर अन्याय अत्याचार करण्यासाठी एक नंबरचा जिल्हा म्हणून सध्या चर्चेला जात आहे. आणि आज या ठिकाणी 2 महिने होऊन गेला तरी पण सचिनचे नातेवाईक असतील, सचिनची पत्नी असेल, 2 लेकरं असतील, 2 भाऊ असेल, न्यायासाठी संघर्ष करत आहेत किंवा न्याय न्याय म्हणून म्हणजे न्यायाची म्हणजे मागणी करत आहेत. परंतु या सरकारला, इथल्या गृह डिपार्टमेंटला, इथल्या म्हणजे जातीवादी मंडळीला न्याय इथल्या दलित समाजाला द्यावा लागतो ही म्हणजे भावनाच निर्माण होत नाही. हीच पद्धत या ठिकाणी दिसून येत आहे. आज आपण या आंदोलनस्थळी आलेलो आहोत. आमरण उपोषण करण्याची इथं वेळ आलेली आहे आणि सचिन सूर्यवंशी यंग फायर ब्रिगेड, एक दलित समाजामध्ये दलित अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारा एक नायक म्हणून देवणी तालुक्यामध्ये त्या म्हणजे त्या परिसरामध्ये प्रसिद्ध असणारा पॅन्थर म्हणून प्रसिद्ध असणारा त्या पॅन्थरची अशी अवस्था या ठिकाणी झाली. त्याची कुटुंब, बायका, लेकरं, भाऊ होई न्याय मागण्यासाठी रस्त्यावर थांबलेले आहेत, परंतु इथल्या सरकारला जाग येते की नाही हा काळच सांगेल. या ठिकाणी मी सचिन सूर्यवंशी यांचे बंधू आहेत, त्यांच्याशी प्रश्न विचारणार की म्हणजे तुमची मागणी काय आहे आणि आतापर्यंत या घटनेसंदर्भात नेमकं पोलीस प्रशासन असेल किंवा म्हणजे तपास कुठल्या दिशेवर आहे किंवा तुमचं मागणी काय आहे?
प्रशासनाने आम्हाला काही कुठली भेट नाही किंवा पोलीस प्रशासन म्हणतो ॲक्सिडेंट आहे. ॲक्सिडेंटला यांनी साक्षीदार कुठून तयार केले? यांना कुठे भेटल्या साक्षीदार? काही स्वतः जाऊन ॲक्सिडेंट केले पोलीस प्रशासन स्वतःहून, हे बी आम्हाला माहीत नाही. आमच्याकडे रिपोर्ट आहेत, आम्हाला त्यांनी रिपोर्ट सुद्धा विचारू शकत नाही. आम्हाला एक बार बी जबाब विचारलेले नाही. आमच्याकडे DSP म्हणतात, आमच्याकडे 10 लोकांचे स्टेटमेंट आहेत, यांच्याकडून आले कुठून? आमच्याकडे जे स्टेटमेंट आहेत मला एक बार DSP सुद्धा माहीत नाही कोणते DSP आहेत, आम्हाला येऊन विचारलेले नाहीत. आणि मी स्वतःहून DIG कडे गेलो न्याय मागायला नांदेडला, तिथूनही काही परिसरात भेटलेलं नाही आम्हाला. मग न्याय मागण्यासाठी आम्ही अमर उपोषण चालू केलेलं आहे. शेवटी न्याय भेटत नसल्यामुळे आम्हाला सगळं वाचूनही काही याचं नाही. आमचा भाऊ गेलेला आहे, त्याचे बाळ म्हणतायत मला, पप्पा माझा आणून द्या. कुठून आणून द्यायचं? मी विहास पॅन्थरच्या संघटनेमध्ये काम करत होते, विहास संघटना सुद्धा त्यांची काही हे करत नाही. मग ह्या बाळाला बाप कुठून आणून देऊ सांगा? मी हे शासन कुठलाच दखल घ्यायला तयार नाही. हे माझे स्पष्ट सांगणे आहे. शासनानं जोपर्यंत निर्णय घेणार नाही तोपर्यंत मी आपण अमर उपोषण इथून उठणार नाही. जोपर्यंत त्याला अटक करणार तोपर्यंत मी उठणार नाही.
तर आरोपीला वाचवण्यासाठी राजकीय दबाव येत आहे अशा पद्धतीने चर्चा, तर तुमचं म्हणणं काय आहे याच्यावर?
राजकीय दबाव आहे, 100% दबाव असल्यामुळं कुठले शासन हे
कुणाचा दबाव आहे असं तुम्हाला वाटतंय?
sambhajipatilnilangekar, sanjaybansode आमच्या गावामधनं गेले, त्यांनी एकही भेट दिलेली नाही.
कोण गेलं गावातून तुमच्या?
संजय बनसोडे गेलेले आहेत, सेवानिवृत्ती करण्यासाठी गेले, पण आम्हाला कुटुंबाला भेट दिलेली नाही. त्यांनी याच्यावर विचार थोडा सुद्धा केलेला नाही.
ज्या संघटनेत काम करत होते त्या संघटनेचं काय मत आहे तुमचे? या संदर्भात काय भूमिका घेतली आहे किंवा त्यांचे काय प्रयत्न आहेत?
त्यांचे काही प्रयत्न नाही, त्यांनी काही बोलू शकत नाही. त्यांच्याबरोबर अहोरात्र माझ्या भावानं काम केला, त्यांनी एकही जबाब विचारू शकत नाहीत. लातूर जिल्हा एक मिनिटात त्यांनी बंद करू शकतात, पण त्यांनी लातूर जिल्हा सोडून उदगीर तालुक्यात येऊन बघितलेले नाही, त्यांना न्याय भेटू शकली नाही. यांच्यासाठी अहोरात्र त्यांनी एक एक रक्ताचा थेंब सांडला त्यांच्यासाठी, भावासाठी, विनोद भाऊसाठी भाऊ म्हणून त्यांनी राहिले, पण शेवट त्यांनी काहीही केलेले नाही.
तर या पोलीस प्रशासन हे नेमकं काय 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 म्हणजे नेमकं भूमिका काय घेत आहेत किंवा म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट असेल किंवा तुमचं म्हणणं असेल त्याच्या संदर्भात जे आरोपी फरार आहेत त्याच्याबद्दल म्हणजे आरोपी फरार आहेत म्हणतायत का म्हणजे तपास चालू आहे, काय नेमकं भूमिका घेत आहेत?
त्यांनी म्हणतात आम्ही तपास चालू आहे, हे या आरोपीला पकडू शकत नाही. कारण का त्यांचं म्हणणं रिपोर्ट आमच्याकडे क्लिअर आहे, डॉक्टरशी त्यांनी विचारलेली नाही, MLC होती, MLC त्यांनी स्वीकारलेली नाही, दोन MLC झाल्या, त्यांनी गाव चेंजेस करून दिले, मादलापुरात झालं, ममदापूर केले, त्याच्यावर मारहाण आहे, पुन्हा त्यांनी काही त्याच्यावर उपचार घेतलेले नाही, डॉक्टरशी त्यांची चर्चा झालेली नाही. आमच्याकडे डॉक्टर सगळे रिपोर्ट आहे, त्यांनी आम्हाला एक जबाब विचारलेली नाही.
एवढा वेळ घेत आहेत म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे का काय?
पुरावे नष्ट त्यांनी करण्याचा प्रयत्नासाठी त्यांनी विलंब लावत आहे.
तर या ठिकाणी सचिन सुर्यवंशी यांचे जे बंधू आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे किंवा VS panther संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत विनोद भाऊ फटके असतील किंवा VS panther संघटना असेल किंवा इथले म्हणजे राखीव जागा मतदारसंघातील आमदार म्हणून उदगीर मतदारसंघातून जे आमदार झालेले किंवा या महाराष्ट्राचे मंत्री झालेले, परभणीचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडून या कुटुंबाला अपेक्षा होती, परंतु गावातून त्यांच्या गेले, परंतु एका दलित कुटुंबाचे आपल्या समाजाची संजय बनसोडेने देखील या कुटुंबाची भेट घेतली नाही किंवा या संदर्भात कुठलीच विचारणा केली नाही. त्याच पद्धतीनं जे निलंगाचे आमदार आहेत संभाजी पाटील निलंगेकर हे सुद्धा जातीवादी दृष्टिकोनातूनच म्हणजे आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. या ठिकाणी काय नाव? संदीप सुर्यवंशी यांच्याकडून या संदर्भात त्यांचं मत जाणून घेऊ.
त्या भावाचा खून होऊन 2 महिने जवळपास झालेले आहे, तरी प्रशासन काही काही दखल घेत नाही. त्यांचं काम स्पष्ट दिसून येत आहे की पुरावे नष्ट करण्याचे DYSP जितके बी जे काही अधिकारी असतील ते सर्व पुरावे नष्ट करण्याचे काम चालू केलेले आहे. त्यांनी स्वतः सांगतात की आम्हाला हे ॲक्सिडेंट आहे. ॲक्सिडेंट सिद्ध कशामुळे केले त्यांनी? स्वतः PM report आहे, बरेचसे डॉक्युमेंटरी आमच्याकडे आहेत, पुरावे आहेत, तरी पण त्यांना सांगतोय त्यांची आमची क्षमता घेण्याची तयारी नाही. त्यांनी दुसरे पुरावे, खोटे पुरावे तयार करून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे.
तर खोटे पुरावे किंवा पुरावे नष्ट करणे अशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहे. तर या संदर्भात सचिनच्या जे पत्नी आहेत त्यांच्याकडून त्यांच्या भूमिका जाणून घेऊ. आणि खरोखरच बघा, या देशामध्ये न्याय मागण्यासाठी मेल्यानंतरही न्याय मिळत नाही आणि खरी गोष्ट असल्यामुळं, नाहीतर हे कुटुंब जर एखादी खोटी असते, त्यांच्या बंधूचं स्पष्ट म्हणणं आलं की काय खरं आहे किंवा सत्य आहे ते बाहेर येऊ द्या. आरोपी जर म्हणजे चुकीचं कुणी केलं नसेल त्याला काय होऊ नये, फक्त सत्य बाहेर येऊ द्या आणि आरोपीला म्हणजे कारवाई झाली पाहिजे. तर त्यांच्या पत्नीकडून जाणून घेऊ त्यांचे.
तर अशा पद्धतीने अश्रू अनावर होत आहेत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तिथून हलणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. तर ठिकाणी सचिन सूर्यवंशीचे लहान लहान मुलं आहेत ते सुद्धा या ठिकाणी बोलण्यासाठी म्हणजे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि एवढ्या कोवळ्या वयामध्ये, ज्या वयामध्ये म्हणजे लहान लेकराला कुठल्याच गोष्टीची म्हणजे जाणीव नसते किंवा आनंदात जीवन जगायचं असते, परंतु असा प्रसंग त्यांच्यावर म्हणजे खरोखरच इथल्या जातीवादी लोकांनी कशा पद्धतीने आणलाय, तर त्या लेकराकडूनच म्हणजे मुलाकडूनच जाणून घेऊ. कोण बोला.
ते DSP म्हणतोय माझ्या पप्पाचा ॲक्सिडेंट झालाय. खरं खरं असं नाही, माझ्या पप्पाला ते लोकांनी मारलंय. तरी मी म्हणतो नाही, ते म्हणतो माझ्या ॲक्सिडेंट झालाय. ते सगळं म्हणजे त्यांना मारले गेले. तर मला जर न्याय भेटला नाही, मी इथं आत्महत्या करून घेणार आहे. हे माझी स्पष्ट मत आहे.
तर तुम्ही ऐकू शकता, म्हणजे ऐकला आता की नाव काय तुझं? सोहम सचिन सूर्यवंशी आणि वय कितीला आहे? पाचवीला आहे. बघा, ही पाचवीचा विद्यार्थी आज कशी भाषा करतोय किंवा काय म्हणतोय किंवा म्हणजे जीवन मरण म्हणजे जीवनाची सुरुवात नाही तरी ती म्हणतोय की माझ्या वडिलाला किंवा माझ्या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर मी आत्महत्या करेल आणि दाखवण्याचा प्रयत्न करून म्हणजे खून झापण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी भावना व्यक्त केला. ज्या पद्धतीने भगतसिंग यांनी एकूण 13 एप्रिल 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं आणि त्या जालियनवाला हत्याकांडाचा म्हणजे त्यांच्या मनावर इतका म्हणजे सदमा बसला होता किंवा त्याच्यातून एक ते म्हणजे एक क्रांतिकारी विचार निर्माण झाले आणि ती आपल्या देशामध्ये त्यांनी क्रांती केली. अशा पद्धतीने भगतसिंग यांनी इंग्रजांनी जालियनवाला हत्याकांड केला होता म्हणून त्यांच्या मनामध्ये एक विद्रोहाची भावना पेटली आणि त्यांनी एका ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की मी माझ्या शेतामध्ये पिस्तूल पेरणार आहे आणि इथल्या इंग्रज राजवटी, जुलमी राजवटी विरुद्ध गोळ्या झाडून मी माझा देश मुक्त करणार आहे. मग या मुलांना काय करायचं, म्हणजे हा मुलगा आताच म्हणतोय मरायचं, म्हणजे याच्या मनामध्ये काय निर्माण होतंय का, म्हणजे ही सिस्टीम किंवा ही म्हणजे इथलं कायदा इथल्या लोकांना न्याय न दिल्यामुळं ही या लेकराचं भविष्य कोण सांगू शकणार आहे? काय होईल, कसं होईल किंवा मरेल किंवा काय करेल. परंतु बाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कायदा आहे, त्या कायद्यानं जर संघर्ष केला तर नक्कीच न्याय मिळेल. सर्व भीम सैनिक, सर्व भीम अनुयायी आपल्यासोबत आहेत. कायदा निश्चितच हातात घ्यायचा नाही आणि मरण्याची भाषा करायची नाही, तर नक्कीच न्याय मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या.